Dharashiv जिल्हा संकटात असताना जिल्हाधिकारी मात्र नाचगाण्यात व्यस्त. लाखो हेक्टरवरील पिकं धोक्यात, शेतकरी अडचणीत असताना जिल्हाधिकाऱ्यांचं वर्तन वादात. महायुती सरकारचं केंद्रीय गृहमंत्री अमित शहांना पूरग्रस्तांच्या मदतीसाठी पत्र. एनडीआरएफ मधून आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांसाठी भरीव मदत देण्याची मागणी. तर फडणवीस आज दिल्ली दौऱ्यावर जाणार. माजी आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांच्या सोलापूरच्या वाका गावामध्ये पूरस्थिती गंभीर. गावकऱ्यांना पाणी वगळता अजूनही कुठली मदत मिळाली नाही. तर सीना नदीला आलेल्या पुरामुळे सोलापूर विजापूर महामार्ग तीन दिवसापासून पाण्याखाली. पाऊस पडल्यास सीना नदीकाठच्या गावांना पुन्हा धोका. प्रशासनाकडून नदीकाठच्या गावांना सुरक्षित जागी जाण्याचा इशारा. काल रात्री सोलापुरात पावसाची हजेरी. गोदावरीच्या पुराने Nanded मध्ये हाहाकार. हजारो हेक्टर जमीन चार दिवसांपासून पाण्यात. शेतांमध्ये पाणी साचल्यामुळे पिकं सडली. शेतशिवारात स्मशान शांतता. राज्य सरकारकडून पूरग्रस्तांसाठी तातडीची मदत म्हणून सरसकट पाच हजार रुपयांची रोख मदत आणि पस्तीस किलो धान्याचं वितरण. तर मृत्यू झालेल्या व्यक्तींच्या कुटुंबियांना प्रत्येकी चार लाखांची मदत.